रात्री दुर्गुकर कुटुंब गाढ झोपेत होतं. मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास सुरुवातीला घरातील वीज कनेक्शन अचानक बंद झाले आणि घराच्या मागच्या दरवाजाचा आवाज झाला. आणि पुढे काय घडलं पहा. त्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नागपूरच्या हुडकेश्वर पोलीस ठाणे अंतर्गत न्यू ओमनगर येथे दरोड्याची ही घटना घडली आहे. येथे फुलांची विक्री करणाऱ्या व्यापाऱ्याच्या घरावर काल मध्यरात्री हे दुर्गुकर कुटुंब झोपलेलं असताना रात्री 1:30 वाजण्याच्या दरम्यान 5 ते 6 आरोपी त्यांच्या घरी शिरले. सुरुवातीला आरोपींनी घरातील वीज कनेक्शन बंद करून सर्वत्र अंधार केला आणि अमित दुर्गुकरला अक्षरशः धारदार शस्त्राने हल्ला करून जखमी केले. तर इतर सदस्यांच्या गळ्यावर धारदार हत्यार ठेवून त्यांना शांत राहण्यास सांगितले. याचवेळी घराच्या वरच्या मजल्यावर झोपलेल्या अमित दुर्गुकरच्या भावाने खाली आरडाओरडा ऐकून लगेच पोलीस नियंत्रण कक्षाला फोन करून घरात अज्ञात आरोपी शिरल्याची माहिती दिली. मात्र पोलीस घटनास्थळी पोहोचणार त्या अगोदरच आरोपींनी घरातील किमान ऐवज आणि 8 लाख रुपयांची रोकड घेऊन पळ काढला होता. CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी दरोडेखोरांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र अद्यापही एकाही दरोडेखोराला अटक करण्यात पोलिसांना यश आलेले नाही. भरवस्ती दुर्गुकर कुटुंबियांच्या घरी पडलेल्या ह्या दरोड्यानंतर परिसरात भीतीचे वातावरण आहे.